संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान धुळे व श्रावती महिला सेवाभावी संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोफत रोगनिदान आणि औषध उपचार शिबिर संपन्न. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 ते 2 दरम्यान श्रावती बुद्ध विहार, राजरत्न हाऊसिंग सोसायटी, साक्री रोड, धुळे या ठिकाणी संघशक्ती व एक राष्ट्रशक्ती अभियान धुळे व श्रावती महिला सेवाभावी संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त भव्य मोफत शिबिर व रोगनिदान शिबिर, औषध उपचार शिबिर पार पडले. तर यावेळेस या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर शिबिर पार पडले. तर यावेळेस सुयोग हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ बापूसाहेब डॉक्टर के. ए. सैंदाने, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गौतम शिलवंत, किमया बाल रुग्णालयाचे डॉक्टर जगदीश पाकरे, मीनाक्षी हॉस्पिटलचे डॉक्टर विजय कांबळे, केशरदीप हॉस्पिटल देवपूर धुळेचे डॉक्टर जितेंद्र निकुंभ, संगोपन बाल रुग्णालयाचे नव शिशु व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनय दरवडे, थोरात मॅटर्निटी हॉस्पिटलचे डॉक्टर सुषमा थोरात, सिव्हिल हॉस्पिटलचे स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर गीतांजली पाटील, कन्सल्टिंग फिजिशियन विजयदीप हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक खोरे, केसरदीप हॉस्पिटलचे डॉक्टर सौरभ निकुंभ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगावचे डॉक्टर किशोर शेजवळ, हॉटेल गणपती पॅलेस समोर संचालिका डायग्नोस्टिक डॉक्टर करुणा शेजवळ, मनीषा नेत्र चिकित्सालय, धुळे जिल्हा स्टेडियम, वाडीभोकर रोड, धुळेचे doctor Tushar Samudre, general physician doctor Sharad Bhamre, doctor Deepak Thorat या तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य रोग निदान शिबिर व औषध उपचार शिबिर या ठिकाणी पार पडले. तर या शिबिरात प्रामुख्याने लहान मुलांचे, स्त्रियांचे, पोटाचे, हाडांचे, डोळ्यांचे, मधुमेह, हृदयरोग आदी आजारांवर मोफत तपासणी व मार्गदर्शन करण्यात आले. औषधं देखील या ठिकाणी मोफत देण्यात आले होते. या शिबिरात शेकडोंच्या संख्येने रुग्ण, धुळेकर नागरिकांनी याचा लाभ घेतला.
मी प्राध्यापक डॉक्टर प्रीती वहाने. या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहार याचं बांधकाम सुरू आहे आणि या परिसरामध्ये म्हणजेच राजरत्न हाऊसिंग सोसायटीच्या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई जयंती यांच्या निमित्ताने, त्या औचित्याने एक मोफत रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या रमाईने अतिशय आपल्या मुलांचा त्याग केला, उपचार त्यांना मिळालं नाही आणि त्या मुलांचं निधन झालं, तेच एक मनामध्ये ठेवून आपण आपल्या समाजातील गरीब लोकांपर्यंत त्यांना उपचार प्राप्त व्हावा आणि कमी पैशामध्ये त्यांचं निदान व्हावं यासाठी हे उपचार कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सातत्याने श्रावस्ती बुद्धविहार वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि लोकांपर्यंत त्याचा फायदा कसा होईल या पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आम्ही महिलांचा सत्कार आणि कष्टकरी महिलांना साडी वाटप केलं होतं. यावर्षी भव्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा शिबिराचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्वांना या शिबिरामध्ये आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतोय. धन्यवाद.